गोया भितर जे जॉब स्कॅम झाले तितूंत भितर ज्यो महिला आसा त्यांलेल पर्यंत किती दिस तुका गोयचे नाव जे आसा ते ह्याक लागून जॉब स्कॅमा खंय तरी वेगळे जे वळणार गेलेशे दिसना हे तूं उदय बाब सांगता तें योग्य बरोबर असा आज हे परिस्थिती आज झाली गोया जॉब स्कॅमची जवळ जवळ दीस सुमार आतां लोक हे पेपर न्यूजपेपर सगळे मिडिया आज पळयत असा आणि जे आज हे जॉब स्कॅम जे असा हे तें बरोबर योग्य ना आणि हे जे चल्लां त्याच्यावर सरकारनं याच्या सेवामान स्टेटमेंट दिलेले आहे असा की पोलीस डिपार्टमेंटा याच्या योग्य तऱ्हेने याचं सगळे इन्क्वायरी जावची आणि एका किती आहा त्या सगळे त्याच्यावर जाऊन त्याच्यावर हे आमक ओपन जावपा जाय म्हणजे या म्हणता पण एका म्हाका दिसता हे जे आता चलना जो ह्यो आज एक महिला जावन आज पहिले आम्ही दादले बिदले त्या हे कोण पुरुष जे किती करताले त्यांना आमक ते करताले त्यांना मात्शी डॅरिंग चढ आसले बायला म्हणता तिले असो ना बायल म्हणजे मोळ हे जे असतं आणि आज हे बायल जावन इतर येतली स्कॅम हे जे आज करता आज पळोवंक गेल्यार सगळं हे पहिल्या बैलांचे हे असं डजन भर पण बैलां हे आता सदा डजन झाले आसा आनी मुखार शकता पूण ही असले स्कॅम स्केमचा तर ही निभारणूक दी चालले या स्कॅमात आणि जनतेचो जनतेचं पयसो जो कश्टाचो जे खंय त्याने मेहनत करून जो पयसो दोडलेले असा हे भुरग्यांचे एक भविता खातीर आज सरकार फुड्या बसून हे पवटी मारता आमदारा फुडा मिनिस्टरा फुडें येता त्यांच्या काही जॉबाचे कांय तेंकां लास्ट जायना दाट जायना रेडीमेड रेडिमेड ही त्यांच्यामुळे ही आम्ही जी बैला येतात आणि जॉबाचे प्रकरण किया ही बैलां अशी की करें, करें आ, जे आसा ती हे आमदाराकडे मिनिस्टराकडे त्यांेले माझ्या लिंक असा ते फोन नंबर असतात त्यांच्या बरोबर ती फोटो घेता उभी रावता म्हणजे असा या बायला एक हे विश्वास हे जे जे जॉबास पैसे देतात विश्वास पडता ती डायरेक्ट बसून एक टाइम पडल्या उपरून ती आमदारा ज्या खनिस्टरासून फोन त्यांच्या उजेर मारतात म्हणजे एक विश्वास पडटा की हे काम आमे तरी जातले आणि हे करतले म्हणून पण ती वाट पळतात आत येतली फाय गेल्या डाळ्या वेळ आणि काही गजाल हो ते तात्पुरती ते सांगतात लाट किंवा त्यांनी काम ती लास्ट जायकच ना आणि आज हे फर्स्ट हे पूजा नायक हे जे हे झालं ते इले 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 उल व चाल सगळे हे ओपन जायत असत आणि हे जे चल जे लोकांनी એ આજ માઇનિંગ એ બંધ જી કાંઈ ધંધો વ્યવહાર સગો એ ગોંચ એ ખાતે પદ્ધતિ ગેલે આજ હેલા જૉબ આપણે વ્યવસાય શેતી એગ્રીકલ્ચર થોડી કર્યા કોણ ભાટબેસ તેણી તો ધંધો કરો તરી ખોરા આપણા પોટાપુરતી આજ ચલ ગો કર आणि हे आज काय खं खंचे आपले भांगर आपले जे किं आलेले दुसऱ्या बँकेच्या ना खंच्या ना कोणाले सैरदारांचे रीण काढून आज भुरग्यांचे भवित तर बरे जाता ना जाते आज म्हणून ही पैसे बळी पडून ही पैसे आणि लाखांनी रुपये हांक दिलेले असा आणि लास्ट तेंगे शेवटी काही तेंगे झालेत ना आणि हे हे झालं त्या बरोबर ना चंद्राय तुम किती दिसा तू जे असं जे बायल मनशा तू किती गॉडफादर गॉडमदर नासनी हेजे वडले हे हात घालपास शकता पळे आज ही बायलांचे जे हे आज जॉब स्कॅमाचे चाललं असा हांकां होणी तरी गॉड फादर हो आसपाक जाय न्हू तुका दिसता की हांकां गॉड फादर आनी गॉड मद कोण तरी मदर आसतलीच कोण तरी आसतली हितू इल्लो पसून दुबाव ना हे सांग शंबर टक्के आनी आज आमगे खुशी मंत्री बाब आमचो एक्स सी एम तसोच रवी नायक हेणे हेज हेज उलोवन दाखयलेडे आसा ते तांकांय काय तरी तूं जो खंय तरी सुंगाव हांकां मेळ्ळेडे आसा म्हणून ते आज ते उलयतात न्हू आनी हे गजाल ही खरी हातू काही ना म्हणून आज काही थोडे मिनिस्टर जे काही हातू इन्वॉल्व नाक हे दिसत की त्यांचे नाव बदनाम जाता तेही बी आता थोडे मुखार सरलेले असा काही मुखार हे काय थोड्याला हाती शकता आणि थोडे तितून ना ते बदनाम जाता म्हणून ते आज मुखारे असा आणि हेजो की म्हणतो हेजो टोटल याचा स्कॅमचं याचा पूर्ण हेच हेच हे जॉकू जो हे सीबीआयकडे वसून हे सीबीआयन हेजी दखल ह्याची जाय आणि मुखाले जे किती असा हेच्या मुखारही बी आता हे चालू असं आणि एका आणि खंयच्यान कितें तरी आणि आसा त्या मुखार हातून आणि थोडे मेटले आणि हे मुखार हे चालूच उरताले आणि याचा जे लोकां जे जे पय हे घेतल्यात पैसे घेतल्यात त्यांनी न्याय दिवपाक जायो आणि जे पैसे असा ते कितें आसा एक आशेन हे करून ते बाडे पयशे त्यांचं चूक ना हांव म्हणना की लास्ट कितें आसा ते त्यांच्यावर इन्क्वायरी जाऊची अशें हो म्हणून म्हणटात म्हणतात तांकां की मागीर जॉब म्हणटा कांय मेळना म्हणटा त्यांनी ते दिल्यात त्यांचे व्हडले वडली दखल घेऊ प्रश्न ये ना पण त्यांच्या दबाव तंत्र हो यूज जे असे खाता हजे मुखार व चालूच वरप्त जाय आणि हे सी आय डी डिपार्टमेंट आणि सीबीआयन हेचेर हे सारखे कडक करपाक जाय आणि जनतेचे हजेर सारखे हे लक्ष लागले असा की पोलीस डिपार्टमेंट जे सी आय डी डिपार्टमेंट सीबीआय डिपार्टमेंट हेजेर मुखार किती दखल घेतली हजेर जनतेचे सारखं गुण असा आता खरं किती आता हेजेर એ જનતે મુખાર એણે હાચેં એટલે જનતા પોલીસ ડિપાર્ટમેન્ટ કસલે કંઈ બડી ના પડતા પોલીસ જ્યા સીબીઆઈન અને જે સીઆઈ ડિપાર્ટમેન્ટ એન્કાયરી કર આજો પૂર્ણ ચુમતો જંત ત્યાં ફાટનલી ખરે સત્યા એ ઉજેડાર હાડ છે